श्रीकांत बाबूराव फुलसावंदे हे 2024 विधानसभा सार्वत्रिक निवडणूक लढवित आहे. बडनेरा 37 विधानसभा मतदारसंघातून Republican Party of India A या पक्षाकडून निवडणूक लढवित आहे. त्यांनी आपला फौजदारी पूर्व चारित्र्यबद्दलचा तपशील जनतेच्या माहितीकरता सादर केला आहे. पहिला JMC प्रकरण 1364/2019, भारतीय दंड विधान कलम 294, 506 ब, 468, 406, 420 दाखल आहे. यात दोषारोपण निरंतर आहे. दुसरं प्रकरण म्हणजे क्रमांक 664/2021, JMC न्यायदंडाधिकारी वरुड अंतर्गत 406, 420, 468, 471, 34 दोषारोपण निरंतर असे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर अपराधाची शिक्षा लागू नाही.